नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीत दरवर्षी लाखो क्विंटल मिरचीची खरेदी विक्री होत असते. त्यामुळे ही बाजारपेठ मिरची उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. पण यंदा मिरचीचा हंगाम संपत आला तरी बाजार समितीत केवळ साठ हजार क्विंटल मिरचीचीच आवक झाली आहे. त्यामुळे आगामी काळात मिरचीचे दर वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
नंदुरबार जिल्ह्यातील हे मिरचीचं मार्केट केवळ राज्यातच नाही तर देशात प्रसिद्ध आहे. यंदाचा हंगाम जवळपास संपत आलाय, मात्र अद्यापही म्हणावी तशी मिरचीची आवक बाजारात झालेली नाही. महाराष्ट्रासह गुजरात आणि मध्य प्रदेशातील शेतकरी मिरचीची विक्री करण्यासाठी नंदुरबारच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये येतात. गेल्या वर्षी या बाजार समितीत दोन लाख एकोणऐंशी हजार क्विंटल मिरचीची आवक झाली होती. यंदा मात्र केवळ साठ ते सत्तर हजार क्विंटल मिरचीची आवक झाली आहे.
तसं मिरचीमध्ये लागवड बी यावर्षी थोडीशी कमी झालेली आहे शेतकऱ्यांची आणि भावांती लोकांना थोडंसं एक सायंटिफिक पद्धतीने जे म्हणता आपण त्या पद्धतीनं एकच पेराव घेत घेत कायमस्वरूपी तो मिरचीचा बी यावर्षी लागवडीमध्ये आणि रोगिष्ट प्रमाण पण झालेलं आहे, त्याच्यामुळे पण कमी झालेलं आहे थोडं.
यंदा नैसर्गिक संकटामुळे मिरचीचं उत्पादन घटलं असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलंय.
लागवडीनंतर एक दोन महिन्यांनी इतका रोग आला भयंकर, बाकींनी उकरून उकरून टाकली तिला सर्व. बाकीच्यांची फवारणी करून करून थोडीशी वाचलेली, त्याच्यामुळे आणि परत पावसाळा कमी झाला, विहिरींना पाणी कमी होतं, त्यामुळे थोडंसं म्हणजे मग बाकींना पाणी नसल्यामुळे पिकही थोडंसं हे झालं. मग
सध्या नंदुरबार बाजार समितीत मिरचीला प्रति क्विंटल अडीच हजार ते तीन हजार नव्वद रुपये तसंच वाळलेल्या मिरचीला चार ते सात हजार रुपये इतका दर मिळतोय. यंदा मिरचीच्या उत्पादनात घट होऊनही दर मिळत नसल्यामुळं शेतकऱ्यांची मोठी निराशा झाली आहे.
ते भावच इतका कमी आहे आता, दोन हजार काय परवडतं हो त्याला. इतकं म्हणजे आम्ही फवारणीचा खर्च, निंदणीचा खर्च, एवढा खर्च करून दोन हजार बावीसशे रुपये जाते मिरची, तर कुठून मग कशाला लोक मिरची लावतील असं. त्याच्यापेक्षा मग कापूस, इतर पिकांवर, भाजीपाला पिकांवर आम्ही हे करतोय.
सध्या शेतकऱ्यांची मिरची बाजारात विक्रीसाठी येत असल्यामुळं बाजारात दर घसरलेत. मात्र एकदा आवक पूर्णपणे थांबल्यानंतर मिरचीच्या दरात वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आगामी काळात होणाऱ्या दरवाढीचा लाभ केवळ आणि केवळ व्यापाऱ्यांनाच होणार हे उघड सत्य आहे. Prashant Pardeshi, Zee Media, Nandurbar.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.